धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावरून आता महायुतीमध्ये संघर्षाला सुरुवात झालेली आहे. अजित पवारांच्या भूमिकेवरतीच आता शिवसेना शिंदे गटाने सवाल उपस्थित केलेले आहेत. नेमकं काय घडलंय सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, महाराष्ट्र जन या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडे चांगलीच अडचणीत आलेले आहेत. त्यानंतर कृषी विभागात घोटाळा केल्याचा त्यांच्यावरती आरोप झालेला आहे आणि या दरम्यान त्यांचा राजीनामा अनेक वेळेस मागितला गेला आहे. पण अजित पवारांनी आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा राजीनामा घेतलेला नाही. नैतिकतेच्या आधारावरती धनंजय मुंडे राजीनामा का देत नाही असा सवाल अजित पवारांना विचारण्यात आला आणि त्यावेळेस अजित पवार म्हणाले की हा प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारा. सिंचन घोटाळ्याचा आरोप झाला त्यावेळेस मी राजीनामा दिला होता. एक प्रकारे त्यांनी धनंजय मुंडेंकडे जबाबदारी टाकून दिली. पण आता यावरून शिंदे गटाचे नेते आक्रमक झालेले आहेत. शिंदे गटाचे नेते आणि मंत्री संजय शिरसाट यांनी या बाबतीत प्रश्न उपस्थित केले. ते म्हणाले, अशा प्रकारच्या दोन भूमिका घेणं योग्य नाही. एक कठोर भूमिका घेऊन याच्यावरती निर्णय घ्यावा. म्हणजे एक प्रकारे धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा असं मत आता शिंदे गटात झालं आहे. त्यामुळे एक प्रकारे आता सरकारमध्ये अजित पवारांवरती दबाव वाढलेला आहे. नेमकं धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जातो का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. म्हणजे या बाबतीत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.